आपण एवढा सगळा भामरूड घेतलेला आहे आता पिशव्या दोन दोन भरून आपण केलीची पानं घेतली आहेत.
आता बघ इकडे बघ कसा
असा
सुरमई ठेवलेले वरती,
सुरमई फुललेली. अरे अशी टाक.
त्याला पण हे कर ना
गरम गरम चिकन.
वा वापा बा वापा.
आम्ही तिकडून येत होतो तेव्हाच आम्हाला वास आला.
एक नंबर. तर नमस्कार मित्रांनो, Naal Konkanashi जोडलेल्या या कोकणी माणसाच्या स्वर्गीय प्रवासात मी आपला लाडका हो जय जावलेकर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो आपलं. आज आपण खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवरती. तुम्ही पण बोलत असाल की हा कुठे गायब झाला आहे, चॅनलवरती व्हिडिओज येत नाही, चॅनल बंद पडेल की काय. तर मित्रांनो काळजी करू नका, आपण जेव्हा जेव्हा गावी जाऊ तेव्हा तेव्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत राहू. आता आपण थंडीच्या दिवसांमध्ये गावी आलोय, तर गावी आलोय आणि थंडीचे दिवस आहेत आणि आपण पोपटी लावणार नाही असं होणारच नाही मित्रांनो. तर आपण आज पोपटी लावणार आहोत, पोपटीची मजा घेणार आहोत. गावी खूप ठिकाणी मी पाहिलं येताना की भामरूटची भाजी सगळीकडे उगली आहे. तर सर्व साहित्य जमा करूया आपण आणि आज पोपटी लावूया. तुम्हाला पण पोपटीचा बेत दाखवणार आहे मी आज, कशा प्रकारे पोपटी कोकणामध्ये लावली जाते, त्या त्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि ती काय मजा असते ते तुम्ही आज अनुभवणार आहात मित्रांनो. खरंच पोपटीला खूप मजा येते आणि पोपटी खायला पण खूप स्वादिष्ट असते. काय त्या आवऱ्याच्या शेंगा, काय त्या केलीच्या पानातल्या चिकन आणि अंडी, आणि काय त्या भामरूटच्या पाल्याचा सुगंध, आहा, हे सगळं आठवूनच तोंडाला पाणी येत आहे. चला तर बघू कशी होते पोपटी. आपण भामरूट काढायला आलो इकडे, बघू शकता तुम्ही.
वास बघ काय भारी
ए बाबू आपला
मुंगी बघा.
हा तेच बोलतो मी तुला, किडमुंगी बाबा हातात
एक नंबर वास येतोय. एकदम वास येतोय भांबूटचा वास लय मस्त येतोय रे.
फुल पिशवी भरून घ्या भामरूट.
यायला एवढ्या छोट्या पिशव्या दिल्या.
छोट्यातला मोठा जरा जरा. अरे तू तिकडे नको, त्या साईडला इकडे चल ना, इकडे पुढे.
इकडे इकडे पुढे पुढे पुढे. साई ते साई, ए टीम टीम घे ना, घे आधी, घे आधी, घे भामरूट घे आधी, फुल पिशवी भरून घे.
हा ठीक आहे. टीम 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 हे काय रे? हा हे असं दाब दाबून थोडं दाबून धर इथे हे टीम टीम
जास्त लागतं भांडवल.
टीम टीम एकदम दाब, खाली बघ, खाली बघून चाल.
एकदम काट्यावर तू पाय ठेवलास त्याच्यावरती.
भामरूट जमा करायला आलो आपण आता. बघू शकता किती भामरूटच भामरूट आहे, कुठेच नाही भेटत असा भामरूट, असा कोकणात भेटतो भाई.
हा बनवणार आहे कोण
पांड्या
आणि त्याच्याने वेगळा स्वाद आणि वेगळा सुगंध दरवळतो पोपटीला आणि पोपटी एकदम चविष्ट लागते.
इकडे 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 पुढे ये बघ.
आता आम्हाला एवढा सुगंध दरवळला इकडे आम्ही पोप भामरूट काढताना.
त्यांनी याची एंट्रीच नाही चांगली केली.
बघा अशा पद्धतीने भामरूट काढला जातो. भाजीपाली स्वरूपात असतो तो भामरूट, पण त्याचा सुगंध इतका सुरेख असतो आणि पोपटीची चवच वाढवत होतो.
सुरेखासारखा.
तुला भेटेल ते आता.
हा बघ, इकडे पण आहे, इकडे पण भरपूर आहे. घ्या बा.
तुला काय हा काय भांबरूड घेतलं?
इथून काढ, इथून काढ. भांबरूट घ्या, भांबरूट घ्या, भरून घ्या पिशवी भरून.
अरे बा बस झालं ना.
नाही, भरपूर लागेल, भरपूर लागेल.
नाही लागला. भरायला लागतं मी नाही गेलाय. तुला काय होणार? दाब तू दाब. अरे दाबून टाक ना करून.
हॅलो
दाबून धर.
अक्षय, तुला मी पाठवले बघ.
भांबरूटच घ्या, बाकी काय गवत उपटू नको. ही भांबरूट ही वनस्पती त्या त्याच्या सुगंधाने आणि त्या पानाने ओळखली जाते.
नाही मला अं, ही ममता ओरडली, बोलतो पाना पण ते गणेशला बोलत नाही कुठं तरी दिले नाही काढून.
इतरत्र गवताचा वास वेगळा येतो आणि या भांबरूटचा सुगंध हा वेगळा असतो. तर बघू शकता कितीतरी भांबरूट आहे आपल्याकडे कोकणामध्ये.
मी काय बोलताय, तू डायरेक्टली कॉन्टॅक्ट त्यांच्याशी कर ना, माझ्याशी काय?
आज मस्त पोपटी बनवूया आपण, खूप मजा करणार आहोत त्या ब्लॉगमध्ये.
मला काहीच इथलं माहिती नाही.
आपण एवढा सगळा भांबरूट घेतलेला आहे आता पिशव्या दोन दोन भरून, आणि तो भांबरूट घेऊन आपण जा चाललोय घरी, घरच्या दिशेने.
रड्या, मला असं वाटतं जास्त होईल उगाच आपण हे नको, कारण आपल्याला चिकन मध्ये मे बी हा टाकायचा आहे जास्तीत
हे बघा,
अरे नाही,
जास्त.
भांबरूटचा सुगंधच वेगळा असतो.
तीन लावायचे. खाली ठेव, खाली ठेव. दाबून धर, दाबून. खाली खाली ठेव.
आणि हा भांबरूट घेऊन आपण जाणार आहोत आता गावात.
यायला पिशवी पाठवली बोलतात ना.
काही मित्र लोक गेले चिकन आणायला आणि काही लोक अंडी आणायला आणि काही लोक शेंगा आणायला. अशी खतरनाक पार्टी आपली आज. चला तुम्हाला या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत दाखवत राहीन मी, बनून राहा शेवटपर्यंत. मित्रांनो, आपण भांबरूट तर घेतला, आता पत्र्याचे डबे घ्यायला आलो बेकरीमध्ये आणि इथून आपण पत्र्याचे डबे घेणार आहोत, कारण की आपल्याकडे मटके नाहीत, मटकेची सुविधा नव्हती म्हणून आपण पत्र्याचे डबे घेतो आणि त्यामध्ये पोपटी लावणार आहोत. हे बघू शकता पत्र्याचे डबे जे आपण तेलासाठी यूज करतो ते घेऊन चाललो आपण. आपण केलीची पानं घेतली आहेत, जे की आपण त्यामध्ये चिकन हे करणार आहोत, लपेटणार आहोत. बघा केवढी मोठी मोठी पानं आहेत.
अशा प्रकारे आपल्याला तांबूटचा पाला लावायला लागतो आणि त्याचा वास जो चिकनला येईल आणि शेंगांना येईल, खायला लय मजा येणार.
सालाबादप्रमाणे आम्ही गावी आलेलो आहोत. त्या निमित्ताने आम्ही पोपटीचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी तीन डबे सज्ज केलेले आहेत. त्याच्यामध्ये बांबूचा पाळा व्यवस्थित, त्याच्यामध्ये शेंगा, मीठ, ओवा वगैरे टाकून व्यवस्थित झालेलं आहे.
उवा
बाकी चिकन वगैरे अजून रेडी व्हायचं बाकी आहे, त्यामध्ये टाकणार. त्याच्यानंतर आम्ही सगळं पुढचा प्रोग्राम तयार करणार.
मसाला वगैरे लावायचा.
आणि अशी केलीची पानं,
आता आपली इथे तयारी चालू आहे. आपण भांबरूटचा पाला आहे ना तो डब्यांमध्ये सेट करतोय, शेंगा पण टाकायचा प्रयत्न करतोय.
शेंगा पण टाकलेल्या आहेत.
काला जाडा मीठ,
टाकलेले आहेत शेंगा.
हा, आणि सेट करतोय भांबरूटचा पाला त्याच्यावरती.
काला जाड
त्याच्यावरती नंतर चिकन येणार आहे. चिकन आपण केलीच्या पानामध्ये त्याला आपण व्यवस्थित हा फोल्ड करू.
मसाला लावून
केलीचा पान बघू शकता तुम्ही, हा इकडे शैलेश आहे केलीचा पान घेऊन.
हे अशी अशी फोल्ड करावं लागतं.
<laughs> आणि काही मित्र आपले तिकडे चिकन रेडी करतायत. चिकनला मस्त मीठ मसाला लावून तयारीची तयारी करतात ते लोक. इकडे तयारी चालू आहे चिकनची. अमित दा इकडे
हे जरा चिकन एवढं आणलेलं आहे, चिकनला मस्का लावतात.
चिकन चिकन लिंबू.
चिकन लिंबू.
आणि आमचे इकडे कापणारे कापणारे खास कापणारे.
धडाडीचे कार्यकर्ते रुपेश आणि सिद्धू खास कापणारे. कटिंग विटिंग चालू आहे जोरात त्यांची.
हम्म.
लिंबू पिळून नंतर काय करणार? मीठ मसाला लावणार ना.
येस.
आणि विशेष महत्व काय अण्णा पोपटी कोकणामध्ये? पोपटी का लावली जाते?
शेंग.
म्हणजे एक पोरांमध्ये करतात
हा,
हम्म.
त्यासाठी.
खास करून पोपटी ही कोकणामध्ये लावली जाते कारण की तिला एक विशेष महत्व आहे. थंडीच्या दिवसांमध्ये भांबरूटचा पाला, ज्याला आपण बोलतो एक गावठी भाजी आहे, ती थंडीच्या दिवसांमध्ये तयार होते ती, आणि आवऱ्याच्या शेंगा, त्यातून आपण पोपटी लावली जाते आणि वेगळी मजा असते तिला. भांबरूटच्या पाल्याचा वेगळा सुगंध सगळीकडे दरवळत असतो, त्या सुगंधात आणि त्या त्या त्याचा विशिष्ट असा स्वाद येतो त्या पोपटीला आणि वेगळीच मजा येते. ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा, आपली इकडे तयारी चालू आहे जोरात, चिकन बिकन.
सिद्धेश सिद्धेशला विचार.
सिद्धेश काय बोलशील?
बोल ना.
भरपूर दिवसानंतर, भरपूर वर्षानंतर आपण पोपटी लावतोय.
भरपूर वर्षानंतर पोपटी लावतोय आपण. गेल्या पोपटीचे फोटो असेल आपल्याला टाकून दे ते पण ब्लॉग मध्ये.
हा, आणि ह्या पोपटीचं विशेष आकर्षण काय आहे?
विशेष आकर्षण, आता आपण भरपूर दिवसानंतर, एवढ्या वर्षानंतर मॅच खेळायला आलो, सर्व पोरं एकत्र
कालपासून आपली
नाही, गावी आलो.
गावी आलो, एकत्र येऊन मॅच खेळलो. मॅचचा दिवस संपला, आता आपली एन्जॉयमेंट पार्टी चालू आहे.
आणि म्हणजे भरपूर दिवसानंतर अशी पोरं एकत्र आलेत, तर वेगळीच मजा करणार आहोत आपण.
मिक्स
बघू शकता तिकडे पूर्ण तयारी चालू आहे युद्ध पातळीवरती.
परत तेच करतोय.
युद्ध पातळीवरती सिद्धूचं काम चालू आहे इथे.
लिंबू कापला, रस झालेला, पोपटी झाली.
पोपटी झाली.
अच्छा, हे तू मध्ये मध्ये
हा
आता बघ, इकडे बघ कसा
कसा
असा लिंबू टाकले,
नको नको.
आंबट होईल.
चला, नाही जमणार.
सिद्धू इकडे मस्त चिकन चिकनला मीठ मसाला लावताना युद्ध पातळीवर काम सुरू आहे त्याचं इथे.
काय?
हा सिद्धू,
नऊ किलो चिकन आणलेलं आहे.
हम्म
नऊ किलो चिकनला मीठ मसाला लावतो आपण. त्याच्यानंतर मस्तपैकी शेंगा पाच किलो आणलेल्या आहेत आपल्या आवऱ्याच्या गावठी शेंगा.
एकशे पाच, एकशे साठ,
आता आलाय तरल आलाय बरोबर आता.
आता मस्त कलर पण आलाय.
चौदाशे सत्तर,
अंडी किती आणले? दोन ट्रे.
एकशे सत्तर रुपये एक ट्रे. पानं घे हे सिद्धो, बस झाला, चल ये.
या डबल डबल.
कुठं आहेस कुठं?
चिकन आपण आता केलीच्या पानांमध्ये गुंडाळणार आहोत.
हम्म.
इकडे रुपेश केलीची पानं
हॅलो,
बाबा, तू इंजिनियर बनवशील आणि मग मी दिसला.
ओलवतोय.
हा गावी आहे. अरे ते पोपटी
अरे
विशेष
हा पोपटी बनवतो
वाटावर
पद्धत आहे एक, पानं फाटता यायला नको म्हणून अशा पद्धतीने चिकन ठेवला जातो पानांमध्ये.
पोपटी. आम्ही मी मंगळवारी सकाळी निघणार आहे.
आता ते
सिद्धू तिथे पकड, पकड तिथं.
ए हा याचा पण फोन चालू ना.
नाही,
असं एक आडवं येईल या साईड.
अलगद तसंच ठेवायला लागेल. एक रेडी झाला आजा.
हम्म अशा प्रकारे बांधला जातो.
अजून काय टाकू?
आता हातभार लावा.
प्लीज गाईड.
हम्म,
कशात टाकायचा?
इथे ह्याच्यात टाका आधी.
हे असं आम्ही टाकतो.
साईने आता हातभार लावलाय पोपटीला, उशीर झाला म्हणून.
ओके,
आणि आता लवकर होईल बघ.
आता ह्याच्यावरती मग हे पुन्हा
युद्ध पातळीवर काम सुरू केलं त्याने पण आता.
शेंगा टाकायच्या. डाल दो.
सगळ्यांच्या ह्याच्यावर टाक.
हलका हलका टाक.
अलग अलग टाक.
हा, बस थांब. इकडे टाक थोडं.
अजून दोन थैले आहेत.
थांब आधी, थांब आधी नको. परत वरती टाक.
आणि मीठ टाकून घेऊ. शेंगा आणू अजून?
हो मग.
मग सगळे
ए, थांब थांब, आधी पूर्ण पॅक नाही करायचं अजून आहेत ते तिकडे. तिकडे होते आधी.
चिकन आहे अजून हो. चिकन बहुत आहे बाबा.
वरून मीठ टाकतो आता, ववा टाकला आपण.
दस किलो चिकन आहे नाही हा.
अभी मेरे को लगता है कम.
कम नाही होएगा, होएगा. आणि अंडी कुठे टाकणार बघ?
अंडी टाकले ह्याच्यात.
ऑलमोस्ट डबे रेडी झालेत.
हा, यात अंडी टाकली.
आता अंडी टाकायला सुरुवात करतोय आपण.
यात अंडी टाकून दे.
अरे ते बांबूचा पाला गेला.
हे शेंगा पण आहेत अजून.
अंडी सोडतोय आपण आता त्यामध्ये.
काय बोलतो ना एक.
मटका कशाला आता हा.
मग आता शेंगा राहिल्याच बोलतो ना.
नाही, ते शेंगा टाकू आता. कुठे ह्याच्यात शेंगा टाकू वरती ह्याच्यात?
टाकले नाही. हा, ह्याच्यात टाकायला लागेल. ह्याच्यात ह्याच्यात.
हे टाक तर तिथे त्या.
काय ह्याच्यात हे ठेवायचं नाही.
त्या शेंगा टाक.
चिकन ठेवायचं ना.
अरे भोसडे टाकलेलं आहे ना आता.
अरे पण हा कशात ठेवशील मग?
तो ठेवू घे तू चिकन शेंगा टाक त्या.
भाऊ पोट घेतला.
हे खाली शेंगा नको टाकू.
कुठं नाही.
अंडी टाकतो आपण आता त्यामध्ये.
ए दाबू नको.
काय दाबत आहे?
अच्छा, मी बोला आता असं दाबशील.
अडकवतोय अडकवतोय तो.
मी बघितलं अंडी आहेत तिथं.
हे बघ, हा पॅन घेऊन जाऊया तिकडं.
वरून आपण ववा आणि मीठ टाकलाय.
अरे
हा
त्यामध्ये अंडी मध्ये सोडतो.
तो बोलतोय
सुरमई ठेवलेले वरती, सुरमई कुल्ले ती.
ते नंतर सगळा कचरा उचलायला लागला आपल्याला.
काय नाही, कचऱ्याला काय एवढं. अजून अंडी आहेत ना?
अंडी भरपूर आहेत अजून.
मग टाक वर.
सात अंडी आहेत.
आपण साफ केलं.
जाऊ दे, उद्या नाश्त्याला होतील.
हे ठेव तसंच ठेव.
दोन ट्रे आहेत. सगळी साफ केली.
त्या मध्ये शेंगा टाकायला पाहिजे.
नाही बाहेर काढू तेव्हा.
हात सांभाळा पत्र्याला धार आहे.
याला पसरवून टाकू ह्याच्यावर.
घेऊन ठेव चालेल.
ववा पण टाकलास ना?
अरे जाडा मीठ.
जाडा मीठ पण टाकलं ना?
टाकलेलं आहे रे.
कमी पडला ना तो उगाला.
हे टाक, वरून टाक, काय नाही.
कशात टाकायचं?
टाक वरती, ह्याच्यावरती सोड.
मीठ आणि ह्याच्यामध्ये टाक, इकडे टाक.
आता आता इथे टाक.
पूर्ण टाक.
हा.
मीठ आले.
वास येत झाला चिकन.
बस झाला.
मग चिकनचा वास येतच
मार मार मारायचं ना.
टाकू शेंगा?
तर आपली सर्व तयारी पूर्ण झाली आहे. तिन्ही डबे पॅक केलेत आपण आणि त्यामध्ये चिकन टाकलंय, अंडी टाकलेत
नाही, ऑइल नाही, ऑइल बिल काय नाही बाबा,
ऑइल बिल नाही पाहिजे आम्हाला,
आणि भांबरूटचा पाला
मसाला वगैरे.
कोलेस्ट्रॉल नाही पाहिजे,
आणि आवऱ्याच्या शेंगा. भांबरूट पूर्ण पॅक केलाय, भांबरूटने पूर्ण पॅक केलाय.
कोलेस्ट्रॉल नाही पाहिजे आम्हाला.
आणि वहिनी इथं विशेष डायरेक्शन द्यायला आल्यात आणि पूर्ण डबे पॅक करतोय अजून फुल पॅक करून भांबरूट, जेणेकरून आपल्या शेंगा करपणार नाही. चला तर आपण डबे घेऊन पुढे जाणार आहोत तिकडे लोकेशन वरती.
पाठीमागे.
पूर्ण पॅकिंग करतोय.
मयूर दादा इथे खूप युद्ध पातळीवर काम करतोय.
अरे भाई, आता अंडी एवढी राहिली ती काय करणार?
अंडी कुठे अंडी?
हा
दादा आपण जाऊया ना घरी.
ए दादा, ए बाबू, हे घे.
ए बाबू जरा कोयती लक्षात ठेवा.
ए मयूर
एवढा का भांबरूट टाकतेस रे? हा एवढा का भांबरूट टाकतेस?
पॅक झाला पाहिजे. त्याखाली अंडी ठेवली ना,
काय होतं अंड्याना?
थंडी टाकलीत रे, चिकनला थंडी लागायला नको म्हणून.
हा काय विशेष डायरेक्शन काय वहिनी द्याल तुम्ही?
नाही पण
हे पानं घेतलेलं आहे ना?
हा
फक्त तुम्ही धुवून नाही घेतला.
<laughs>
काय तो ते आहे.
आणि
थैल्या पण घ्या भाऊजी, थैल्या बिल्या घ्या यार.
व्यवस्थित होईल ना? <laughs>
तो तो बाकीचे वगैरे असेल ते व्यवस्थित.
येस.
जड आहे पोपटी.
चल चल जाऊया.
याला करता या डब्बा
वजन आहे
वजन तर आहे
किती किलो असेल?
तरी पण हा डब्बा आपल्याला असं वाटतोय ना, हा डब्बा सात सात किलो तरी असेल, कारण ह्याच्यामध्ये आहे ना शेंगा तरी पण दोन किलो आहेत आणि चिकन बघायला गेलं तर तीन किलो आहे आणि अंडीच कमीत कमी दोन किलो असणार.
हा, आणि भांबरूटच्या पाल्याचा काही एवढा वजन नसतो.
आणि भामरूटच्या पालाचा काय एवढा वजन नसतो, पण मीठ आणि तो आहे ना काय ते ओवा, ओवा ह्याचा पण काय वजन नसतो, पण तो काय लिमिटमध्ये टाकला जातो.
वा,
पण ह्याच्यामध्ये जास्त चिकन आहे, चिकन जास्त असल्यामुळे काय त्याचं वजन जास्त झालेलं आहे डब्याचा.
तुझा अंदाज काय सांगते पोपटी कशा प्रकारे बनेल?
पोपटी एकदम सुसाट आणि भन्नाट होणार आहे आता.
शेंगा करपणार नाही ना आपला?
शेंगा करपणार नाही, करपूच शकतच नाही, कारण कसं आहे गावठी शेंगा असल्यामुळे कसं करपूच नाही शकत.
आणि वेगळी मजा येणार आहे का?
हा जरा काढून टाका.
<laughs> आपण इथे एवढी फाटी जमा केली आहे. उद्धव फाटी नेताना आणि जयू.
मित्रांनो खूप लेट झालाय, आता वाजलेत साडे दहा, आता अजून दोन तास लागतील पोपटीला. सगळा अरेंजमेंट लेट झाला होता, त्याच्यामुळे लेट झालाय खूप. बघूया आता, ठीक आहे, पण चांगली झाली पाहिजे.
तरी प्रॉपर शिजायला किती टाइम लागेल अजून?
एवढी मेहनत तरी पण दीड दोन तास लागतील. शेकोटी चांगली असेल तर एक सव्वा तासपर्यंत होईल. पाटी आपल्याकडे चांगली आहेत, तिथं साफसफाई करायला घ्या. होऊन
अरे बाबा टाकली बघ.
हा काय एरिया येत नाही बाबा, एरिया डेंजर आहे बाबा.
विनूला अनुभव आहे इथला, दांडगा अनुभव.
दांडगा जास्त नको करू. भोरी आली बघ मागच्या.
वरून आपण आता डबे लावायला सुरुवात केली आहे. खड्डा मारून डबे सेट करतोय.
मध्ये रे
एक तुझ्या पायाजवळ केला नाही सगळं.
तयारी पूर्ण झाली आहे इकडे. पिल्लूला किंबला लाव.
पहिला मेणबत्ती लाव, ए पहिला मेणबत्ती
पिल्लू लाव.
पिल्लूला पिल्लूला
ए पिल्लू लाव रे मेणबत्ती.
पोपटीने पेट घेतलेली आहे.
थोडा हे कर असं जवळ घे.
दव पडल्यामुळे कसं आहे, गवत थोडं लवकर पेटत नाहीये.
आपल्या पोपटीने पेट घेतला आता.
आता आपल्या पोपटीला चांगला धग लागलेला आहे, चांगला पेट घेतलेला आहे पाट्यांनी. मला वाटतं एक तासात होऊन जाईल ती. आपले हे सगळे मंडळी, आपले टीमचे मेंबर्स खूप मेहनत घेतले सगळ्यांनी. आता बघूया, बाकीचे गेले तिकडे, आता येतीलच थोड्या वेळात. बघूया, आता आपल्याला ओपन करूनच समजेल नंतर.
टाक, खोलू नको, अशी टाक. अरे अशी टाक.
अशा प्रकारे आणि आमचे पोपटी तयार झालेले आहेत आणि आता आम्ही खाणार आहे.
लहान पोरांची पार्टी सुरू झाली इथे जोरात. गणेश इकडे काढताना आपल्या डब्यातून सामग्री, चिकन बिकन मस्त शिजलंय. धनदा चिकन शिजलंय ना आपलं?
ए आता थांबा.
मस्त चिकन बॉईल झालंय.
ए स्मरणिका, कसं आहे चिकन? मस्त आहे ना?
थांब थांब थांब, त्या पोरांना बोलू दे.
हा, पोरांना विचार.
कसं झालं चिकन?
एकदम भारी झालाय.
पोपटी कशी झाली आहे?
एकदम मस्त आहे.
चव येते भामरूटचा पालाचा वास येतो, सुगंध दरवळतो.
कसं वाटतं अंडा वगैरे एकदम शिजलेला वाटतो ना?
आम्ही तिकडून येत होतो तेव्हाच आम्हाला वास आला.
एक
आवाज वाजला, आईच्या गावात.
ऐकलास काय बोलतोय? ऐकलास काय? काय बोलतोय? काम पच्चीस आहे.
हे आपली बाई.
काय हे भाई, मी पोरांना
अंडा शिजलाय काय?
अरे काय हलका फुलका.
पैसा.
हे चिकन शिजलाय ना स्मरणिका एकदम मस्त? भाऊजी टेस्ट करा जरा चिकन.
कोंबड्यासारखं तुझं जातं माणूस ताट जातात.
चिकन का ना, चिकन का ना, चिकन का
चिकन शिजलाय सोनिका?
मीठ होता कुठं? मीठ
आ जाओ जल्दी, Programme okay.
ए, सगळं झालं. ओ ग्राम पच्चीस.
आम्ही काय लोक आहो?
त्याला पण हे कर ना.
गरम गरम चिकन.
प्रमोद, प्रमोद.
बसा इथंच बसा.
व्हिडिओ करतो.
हे हात काढ, हात काढ. पोपटीवर ताव मारणार आहे पब्लिक.
एक डबा
साई, कशी झाली पोपटी? अरे काय
मी चिकनचा पीस खाऊन झालोय, एक नंबर.
चिकन शिजला ना?
चिकनचा पीस खा चल.
वापा बा वापा.
तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर भेटू अशाच एका भन्नाट ब्लॉगसोबत. तोपर्यंत येवा कोकण आपलंच असा.